VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. nagpur जिल्ह्यातील kamptee yerkheda येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने शिवरायांच्या पुतळ्याचे अनावरण काँग्रेसचे माजी मंत्री sunil_kedar यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी शिवसेनेचे रामटेकचे खासदार krupal tumane, nagpur जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष suresh_bhoyar, जिल्हा परिषद अध्यक्षा muktakokarde, उपाध्यक्ष kundaraut, सभापती दिशा चनकापुरे, जिल्हा परिषद सदस्य दिनेश ढोले, रश्मी बर्वे, शिवसेना उबाठा nagpur जिल्हा प्रमुख देवेंद्र गोडबोले, राधेश्याम हटवार, शुभम नवले, पंचायत समिती सदस्य सुमेध रंगारी, yerkheda sarpanch Sarita Rangari, Ranala sarpanch Pankaj Sable, Khairi sarpanch Yogita Dhande, Mahalgaon sarpanch Prakash Gajviye, yerkheda उपसरपंच मंदाताई महल्ले, माजी नगरसेवक नीरज लोणारे, काशी प्रधान, ग्रामपंचायत सदस्य अनिल पाटील, अनुराग भोयर, निखिल फलके, उमेश महल्ले, इर्शाद शेख आदी प्रामुख्याने उपस्थित होते.
अगरबत्ती खाली ठेव ना त्याला.
रंगारी साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. रनाळा ग्रामपंचायतचे सरपंच श्री पंकजी साबळे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. श्री मी सर्वांना विनंती करतो की पुतळ्याचं स्वागत होत आहे, हार टाकून, पुष्पगुच्छ टाकून, तरी सर्वांनी टाळ्या वाजवाव्या मोठ्या याच्यात. रोड प्रताप पुरंदर क्षत्रिय कुळावंतस सिंहासनाधीश योगीराज श्रीमंत श्री छत्रपती shivajimaharaj की, छत्रपती shivajimaharaj की, छत्रपती shivajimaharaj की, स्वराज्य रक्षक श्री छत्रपती संभाजी महाराज की.
शिवभक्तांना शिवमय शिवाजी जयंतीच्या, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. छत्रपती शिवाजी महाराज हे उभ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत. आजही मराठी माणसाच्या मनात अधिराज्य गाजवते. या जाणत्या राजाने विविध क्षेत्रामध्ये प्रगती कशा पद्धतीने करायचं, उदाहरणार्थ कृषी, लष्कर, समाज आणि संरक्षण याचं संपूर्ण ज्ञान आपल्याला शिवाजी महाराजाकडून प्राप्त होते. त्यांनी मराठी संस्कृतीचं, हिंदवी स्वराज्याचं राज्य स्थापन करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला, प्रत्येक माणसाला, प्रत्येक समाजातील घटकाला, प्रत्येक जातीला एकोप्याने आणि धर्मनिरपेक्षपणे वागवलं. प्रत्येक महिलेकडे ज्याप्रमाणे राजमाता जिजाऊ यांनी त्यांना शिकवण दिली, त्यांनी प्रत्येक स्त्रीचा मान सन्मान केला. त्याच पद्धतीने आजची राजकीय परिस्थिती बघता खऱ्या अर्थाने त्यांच्या विचारावर चालण्याची, त्यांच्या विचारांना मनामनात बिंबवण्याची गरज भासते. नुसतं शिवाजी महाराज जयंती आणि पुण्यतिथीला त्यांचा कार्याची उजळणी न करता प्रत्येक व्यक्तीने ते मनामनात बिंबवण्याची आज काळाची गरज आहे.
संपूर्ण गावकऱ्यांची इच्छा होती, येरखेडा गाव सर्व समाजाच्या लोकांना घेऊन चालण्याचं काम आम्ही सर्व त्या ठिकाणी करतो. या ठिकाणी मुस्लिम समुदाय राहते, दलित समुदाय राहते, ओबीसी समुदाय राहते, सर्वांचं त्या ठिकाणी बुद्धविहार झाले, मंदिर झाले, मस्जिद झाली, परंतु सर्व आमच्या युवक मंडळीची इच्छा होती या गावामध्ये महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा झाला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून सर्वांनी आमचे राधेश्यामजी अटवाल साहेब नेहमी त्या कार्यक्रमाला यायचे. 3 वर्ष आम्ही सातत्याने पूर्ण गावात रॅली काढली. सर्वांचा उत्साह बघता त्या ठिकाणी अत्यंत चांगला दिवस त्या ठिकाणी निवडला. मागच्या वेळेस आमच्या तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने येरखेडा ग्रामपंचायतचा सरपंच झाला आणि सरिताताई रंगारी यांनी NOC दिली, कारण आपल्या गावात उपद्रवी लोकांची काही कमी नाही. जे उपद्रवी चांगलं काम करत असताना काही काही लोक उपद्रवी करायचं काम करते, त्याला जनतेने त्या ठिकाणी धडा पाठवण्याचं काम मागच्या वेळेस ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं. म्हणून या ठिकाणी आवर्जून सांगावं लागेल, स्वर्गीय सदाशिवराव पाटील साहेबांचं गाव त्या ठिकाणी आहे. मी साहेबांना या ठिकाणी सांगतो की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांनी या गावामध्ये मुक्काम सुद्धा केलं. एक बगीच्यामध्ये त्या ठिकाणी त्यावेळेस सदाशिवराव पाटील साहेब असताना त्या ठिकाणी जेवण सुद्धा केलं. अनेक नेते मंडळी या ठिकाणी आले. या भूमीमध्ये अनेक लोक या येरखेड्याचं नाव दिल्लीच्या मुंबईच्या तख्त्यापर्यंत, जिल्हा परिषद पोहोचण्यापर्यंत आपलं सर्वांचं योगदान त्या ठिकाणी आहे. आज अत्यंत आनंदाचा दिवस आहे, ज्याचं अनावरण हा महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय सुनीलजी केदार साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं, ज्यांनी या विदर्भामध्ये आणि nagpur जिल्ह्यामध्ये सहकार क्षेत्रामध्ये आणि जिल्हा परिषद घडवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि आज आशिया खंडातली सर्वात मोठी कृषी उत्पन्न बाजार समिती त्या ठिकाणी कळमना स्वर्गीय बाबासाहेब केदार साहेबांनी त्यांचा त्या ठिकाणी 25-30 वर्षा पहिले त्या ठिकाणी स्थापना केली आणि आज एवढी मोठी सहकार क्षेत्राचे नेते म्हणून त्या ठिकाणी आहे. आम्हाला अभिमान आहे की आम्ही ज्या नेत्याच्या मार्गदर्शनात काम करतो आणि त्यांनी खऱ्या अर्थाने nagpur जिल्ह्यामध्ये सभापतीपासून आज त्या ठिकाणी मंचकावर बसलेले अध्यक्ष असो, उपाध्यक्ष असो, सभापती असो, आज nagpur जिल्ह्यामध्ये सर्व लहान कार्यकर्त्यांना, लहान लोकांना त्या ठिकाणी घडवण्याचं काम केलं. म्हणून या ठिकाणी मी आवर्जून आमचे त्या ठिकाणी येणाऱ्या दिवसामध्ये आपण चांगला विकास त्या ठिकाणी करू. आदरणीय सुनील भाऊंना मी सांगू इच्छितो, आम्ही अनेक वेळा या गावामध्ये निधी आणण्यापासून संघर्ष गेल्या 25 वर्षापासून संघर्ष करून राहिलो, परंतु आम्ही मागच्या वेळेस आपल्या आशीर्वादाने अनेक कामं त्या ठिकाणी झाली. शिवमंदिराला त्या ठिकाणी 25 लाखाचा निधी आपल्यामुळे त्या ठिकाणी मिळाला, परंतु आम्हाला गेल्या 2007 पासून तर 2023 पर्यंत संघर्षाचा काळ आहे, कारण आम्हाला हक्काचा आमदार या भागामध्ये नाही. स्वर्गीय यादवराव भोरसाहेब झाल्यानंतर या ठिकाणी आमच्या मताचा कोणताही आमदार या ठिकाणी निवडून आला नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही संघर्ष करून जीवन त्या ठिकाणी इकडे येरखेडा ग्रामपंचायत असो, भिलगाव ग्रामपंचायत, अनेक ठिकाणी आम्ही संघर्ष करून त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते ताकदीने आम्ही काही देत नाही, परंतु ताकदीने आपल्या पाठीच्या मागे राहते, कारण त्यांना माहित आहे की sunil kedar साहेब एक नाही एक दिवस हे सक्षम नेता त्या ठिकाणी, नागपूर जिल्ह्याचा सक्षम नेता त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून येणाऱ्या दिवसामध्ये लहान कार्यकर्ता असा तो साधा ग्रामपंचायतचा मेंबर असो, आपल्याकडून मोठ्या अपेक्षा त्या ठिकाणी आहे. आज आमच्या मुक्ताताई असो, कुंदाताई असो, दिशाताई असो, या खऱ्या अर्थाने त्यांना घडवण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून आज आमच्या सर्वांसाठी आनंदाचा दिवस आहे. आमचे वसंतरावजी काळे साहेब सभापती राहिले आणि त्यांच्या माध्यमातून मागच्या जेव्हा भोरसाहेब जिवंत होते त्यावेळेस त्यांनी त्यांना सभापती मदत केली आणि अनेक आज युवा पिढी आहे आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या सरिताताई रंगारी चांगलं काम त्या ठिकाणी करते. मी दिनेशजी जोले यांचा आभार व्यक्त करेन की त्यांनी या पुतळ्यात त्यांचा थोडासा वाटा आहे, कारण 1 लाख रुपयाचा फंड शेष फंडातून त्यांनी त्याचा सर्कल नसताना तो दिला, त्याबद्दल मी मंडळाच्या वतीनं त्यांचा आभार या ठिकाणी करतो. कारण शेवटी आपले जिल्हा परिषद असो, मागच्या वेळेस आमच्या मुक्ताताई कोकर्डेंनी 15 लाख रुपयाचा निधी येरखेडा ग्रामपंचायतला सामान्य फंडातून दिला, शेष फंडातून दिला. त्या शेवटी आपला कोणताही पदाधिकारी सुनीलजी केदार साहेबांनी त्या ठिकाणी बोलायचं बसवला तर फायदा नक्कीच आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांना होते. आपला जिल्हा परिषद मेंबर हक्काचा नाही, परंतु शेष फंडावर आपला हक्क त्या ठिकाणी अध्यक्षाच्या माध्यमातून मुक्ताताईंनी आणि कुंदाताईंनी त्या ठिकाणी असे असंख्य उदाहरण त्या ठिकाणी देता येईल. परंतु एक गोष्ट नक्की की आपण आज आमची लिस्ट मोठी आहे, प्रवीण पासून दीपक पर्यंत, आता सर्वांचे नाव मी घेणार नाही कारण कोणाचं नाव सुटलं तर नाराज होऊन जाईल. परंतु या पुतळा ही मूर्ती स्थापन, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती स्थापन करण्यामागे या सर्व युवकांचं योगदान आहे. मागच्या 4 महिन्या पहिले काम करत नव्हते, मी याच्यावर खूप रागावलो, कारण भूमिपूजन केलं आहे. मागच्या वेळेस भूमिपूजन केलं, समजा पुढच्या जन्मोत्सवाच्या वेळेस आपण उद्घाटन नाही करू शकलं तर येरखेडा गावातले लोक म्हणत मागच्या वेळेस बोगस भूमिपूजन केलं. कारण बोगस भूमिपूजन करण्याची प्रथा आमच्यामध्ये नाही आहे. आम्ही जे बोलतो ते करतो. ज्यानं ज्यानं भूमिपूजन केले, किती बोगस केले ते सर्वांना माहित आहे, म्हणून आपण त्या विषयावर जाणार नाही. आज चांगला दिवस आहे म्हणून आम्ही शब्द दिला होता गावकऱ्यांना की आम्ही पुढच्या वेळेस पुतळा त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे मूर्ती या चौकामध्ये त्या ठिकाणी स्थापन करू आणि सन्माननीय सुनीलजी केदार साहेबांच्या माध्यमातून आज आमची सरकार नाही. खरं तर भाऊ माझा आदित्य ठाकरेला आणण्याचा विचार होता, परंतु तो होऊ शकला नाही. परंतु 6 महिन्याने जेव्हा आपली सरकार येईल तेव्हा आमच्या आदित्य ठाकरे या गावामध्ये आले पाहिजे, हे सर्वांची इच्छा माहित नाही. ज्या दिवशी तुम्ही पहिले जेलात टाकले होते, ज्या जैन जेलात टाकलं होतं त्या दिवशी त्याला मोठा आनंद झाला. परंतु ज्या त्यांना माहित नाही की ज्या दिवशी जेलात गेले त्या दिवशी सुनीलजी केदार साहेबांचे 10% मतं वाढले. आणि येणाऱ्या दिवसामध्ये हे जेव्हा जेव्हा अन्याय करेल तेव्हा व्होटिंग पर्सेंटचा ग्राफ आपला वाढणार आहे. आणि म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मोत्सव आहे, कारण शिवाजी महाराजांनी गनिमी कावानं हे पूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. म्हणून आपण राजकारण बाजूला आपण सारता येत नाही, कारण शेवटी शिवाजी महाराजांनी 400 वर्षा पहिले राजकारणच केलं. शाहिस्तेखानाची बोटं कापण्यापासून त्याच्या मुंड्या उडवण्यापर्यंत काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. म्हणून राजकारण सोडून बाजूला आपल्याला चालता येत नाही. येणाऱ्या दिवसामध्ये कामठी शहर असो, कामठी ग्रामीण असो, या सुनीलजी केदार साहेबांच्या नेतृत्वात आम्ही काम करू, एवढंच या प्रसंगी बोलतो.
अध्यक्षांनी आणि पदाधिकाऱ्यांनी अत्यंत चांगलं असं काम इथे केलं, त्याबद्दल टाळ्या वाजवून आपण त्यांनी सगळ्यांचं स्वागत करावं त्या ठिकाणी. बंधूंनो, माझ्या अगोदरच्या वक्त्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्यांच्या एकंदरीत शिकवणीवर त्यांनी समाजाच्या प्रती घडवला इतिहास, त्याच्याबद्दल बऱ्याच गोष्टी सांगितल्या. पण कधी कधी मला असं वाटतं की आम्ही या महापुरुषाच्या जयंत्या साजरा करतो आणि महापुरुषांच्या जयंत्या साजरा करत असताना त्यांच्या विचारांना उजळणी देतो. ते उजळणी निव्वळ त्या ठिकाणी त्या कार्यक्रमापुरती राहील का? ही उजळणी त्या ठिकाणी औपचारिक राहील का? किंवा त्यांच्या त्या त्या महापुरुषांना आम्हाला दिलेली दिशा आहे, त्यांनी दिलेली जी आपल्याला समाजामध्ये वागण्याबद्दल त्यांची विचारधारा आहे निव्वळ पुस्तकातच राहतील का, असा माझ्यासारख्याच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण होतो, प्रश्न निर्माण होतो. आज मंचकावर बसलेले सगळे नेते, खरं म्हणजे देवेंद्रजी खासदार साहेब राहिले असते तर काही गोष्टी मला कोलेच्या बोलायचं कधीतरी बोलेल जावरून त्या गोष्टीला. इथे उपस्थित असलेले माझे सगळे जाणकार लोक आहे. येरखेडा गाव काही साधं सुद्धा गाव नाही आहे. माझ्या वडिलांच्या राजकारणापासून सन्मान्य त्यावेळचे तत्कालीन आमदार भोयर साहेबांच्या काळापासून मला येरखेडा आणि कामठी आवर्जून पूर्ण माहिती त्या ठिकाणी आहे. जाणकार गाव आहे, वैचारिक गाव आहे, त्या ठिकाणी राजकीय खूप जास्त त्या ठिकाणी बुद्धिमत्ता असलेलं गाव त्या ठिकाणी. आज या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये व्यवस्था काय, आज या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण तुम्ही आम्ही सगळेजण आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांची आम्ही जयंती साजरी करतो आहे. खरं म्हणजे आम्ही सगळेजण आज ती आमच्या सगळ्यापाशी ती नैतिकता आहे का हो की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जय म्हणू शकतो म्हणून त्या ठिकाणी.
ज्या छत्रपतीनं शब्दावर कसं जगावं, ज्या छत्रपतीनं त्या ठिकाणी देशभक्ती कशाला म्हणावी, ज्या छत्रपतीनं गद्दारीसाठी कुठे त्या ठिकाणी जागा नाही हे शिकवली, ज्या छत्रपतीनं महिलांचा सन्मान करणं शिकवला, ह्या सगळ्या शिकवणी ज्या छत्रपतीने दिलेल्या आहे, त्या छत्रपतीच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही छत्रपती महाराजाची जय म्हणण्याची आमची स्वतःची त्या ठिकाणी एक अवकात आहे का, लायकी आहे का तपासण्याची आज एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. सरकारमध्ये काय पाहून आला आपण त्या ठिकाणी? खरं म्हणजे आज देवेंद्रजी, मी आज सकाळी सकाळी 7 वाजता न्यूज पाहून आलो होतो. छत्रपतीच्या रायगडच्या जिल्ह्यावर त्या किल्ल्यावर हेलिकॉप्टर उतरलं, हेलिकॉप्टरला राज्याचे मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री उतरले आणि मोठा वाजा गाजा थाट त्या चालू होता. मी सगळ्या ह्या उपस्थित सगळ्याला विचारतो, नवीन पिढीला आम्ही कुठला उद्देश देणार आहे, नवीन पिढीला कुठला संदेश देणार आहे आपण, की आम्ही आपलं स्वतःच त्या ठिकाणी राज्य स्थापन करण्यासाठी किंवा आम्ही आमचा स्वतःचा गौरव करून घेण्यासाठी आम्ही खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजचे मूल्य आपण त्या ठिकाणी पाहणार आहे की नाही पाहणार? त्या ठिकाणी एखादं राज्य केलं, त्या ठिकाणी आपल्या पक्षाचं चिन्हासहित सगळं घेऊन गेलं, दुसऱ्यानं त्या दंगा केला, आणि तरीही आम्ही त्या ठिकाणी म्हणतो की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजाच्या त्या ठिकाणी असलेल्या विचारांना मानणारे लोक आहे. अरे छत्रपतीनं वेळ प्रसंगी त्या ठिकाणी स्वतःच्या मुलाची सुद्धा त्या ठिकाणी आपल्या राष्ट्रासाठी प्राण पणाला लावून दिली होती. इस्लाम त्या मुघलांच्या त्या ठिकाणी त्या तंबूमध्ये जाऊन मुलाला संभाजी महाराजाला पाठवलं होतं, पण ते आपले किल्ले दिले नव्हते. हा इतिहास त्या ठिकाणी महाराष्ट्राला माहिती. त्या ठिकाणी वेळ प्रसंगी ते स्वतः तुरुंगात त्या ठिकाणी गेले, पण हिंदवी स्वराज मी तुमच्या पायाची लोटून देतो अशी त्यांनी कधी त्या ठिकाणी कबुली दिली नाही. त्याला म्हणाल छत्रपती त्या ठिकाणी. पण आज छत्रपतीच्या राज्यामध्ये आज आम्हाला कुठेतरी अंतर, ही नवीन जी पिढी आहे, इथे उपस्थित सगळ्याला विचारतो, तुमच्या घरची जी नवीन पिढी आहे, जी आज शाळेत शिकून आलेली आहे, त्याला तुम्ही छत्रपतीचा कुठला इतिहास सांगणार त्या ठिकाणी? छत्रपतीबद्दल काय सांगणार आहे? आणि म्हणून मी अगोदर म्हटलं बरोबर, मला कधी कधी असं वाटतं की या महापुरुषाची जयंती साजरा करत असताना हे एक औपचारिकचपणा राहील का? दिवसभर त्या ठिकाणी त्यांची आपण जयंती साजरी करायची आणि मग दिवस संपला की मग छत्रपती कुठं? एक शांत उदाहरण द्यायचं म्हणजे खरं म्हणजे जिल्हा परिषदचे पदाधिकारी बसलाय सुरेश, हे उदाहरण देऊ की नाही असं मला वाटतं. त्या ठिकाणी एखाद्या शिक्षकानं वर्गामध्ये बसून त्या ठिकाणी व्यसन मुक्तीवर 45 मिनिटं खूप भाषण द्यायचं आणि वर्गातल्या मुलाला 45 मिनिटं व्यसन मुक्तता खूप सांगायचं, व्यसन केल्यानं असं होते, व्यसन केल्यानं तसं होते, व्यसन केल्यानं तसं होतं. आणि मग क्लास संपला की त्या शिक्षकांनी वर्गाच्या बाहेर जायचं आणि तंबाखूची पुडी काढायची आणि त्या ठिकाणी तंबाखू खात बसायचं. ह्याला असंच म्हणत त्या ठिकाणी. आज दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये परिस्थितीच ती आहे त्या ठिकाणी. आपण छत्रपती शिवाजीच्या महाराजांचे मोठे मोठे त्या ठिकाणी फोटो लावतोय, छत्रपती शिवाजी महाराजांचे मोठे मोठे आपण मूर्ती त्या ठिकाणी मूर्ती उभी करतो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असताना राज्य शासन इथून पर्यंत सगळं लोटून देत आहे. आणि देवेंद्रजी, आपण सांगितलं पण तेवढंच करत त्या ठिकाणी की आज त्या छत्रपतीने सांगितलं होतं की माझ्या राज्यातला हा आमचा जो शेतकरी आहे, याच्या देठाला जरी हात लावला त्याच्या पिकाचा, राज्य उलटवून टाकेल, भूमिका देणारा छत्रपती शिवाजी महाराज. पण आज आज या राज्यातला शेतकरी आत्महत्या करतोय, पण त्याच्याकडे कोणी पाहायला तयार नाही. कापसाला त्या ठिकाणी भाव काय राहील, कापूस घरात ठेवा का मार्केटमध्ये विकावं हे समजत नाही. सोयाबीनचे भाव 8,000वरून 4,000 होऊन गेले, कोणी बोलायला तयार नाही. विजेचे रोज रोज वाढणारे बोलायला तयार नाही. खताचे भाव वाढले, बोलायला तयार नाही. ट्रॅक्टरचे त्या ठिकाणी करत असताना डिझेलचे भाव वाढवून याच्यावर बोलायला तयार नाही. लहान लहान मुलांना देणाऱ्या औषधावर सुद्धा जीएसटी लावतोय, कोणी बोलायला तयार नाही. याला रयतेचं राज्य म्हणायचं का आपण? आणि हे समजायचं चालत असेल आणि तरी आम्ही त्यांनी म्हणाल की छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर महाराज पहा जरा वरतून खाली येता येईल का एकदा तरी त्यांना सांगा, त्या ठिकाणी सांगा की माझी जयंती साजरी करत असताना हे निवड औपचारिक ठेवू नका, खऱ्या अर्थाने विचाराने जयंती साजरी करा, नाही तर त्या ठिकाणी ही सगळी पुस्तकातच राहून जाईल. आणि आपल्याला हा छत्रपती महाराजांचा हा विचार पुस्तकात न ठेवता नवीन पिढीला समजा आपल्याला त्यांच्या अंगीकृत करायचं असेल तर कुठेतरी वस्तुस्थितीला पुढे गेलं पाहिजे आणि ताट मानानं उभं राहिलं पाहिजे. आज सांगितलं पाहिजे की तुम्ही या महापुरुषांचा सन्मान नाही करू शकत नका करू, पण किमान या महापुरुषाचा अपमान करण्याचा तुम्हाला अधिकार कोणी दिलेला आहे? सत्य आज येते, सत्ता आज येते, सत्ता उद्या जाते त्या ठिकाणा, पण महापुरुषाचा अपमान या राज्याला आणि देशाला त्याने परवडण्यासारखा राहणार नाही, ही आवर्जून सांगण्याची गरज आहे. अशा प्रकारे मन व्यक्त करतो. आपण एक चांगला त्या ठिकाणी आज कार्यक्रम इथं सुरेश भोयर साहेब आपले केला, पण इथून जाताना प्रत्येक लोकांना छत्रपतींची प्रतिमा पाहत असताना खऱ्या अर्थाने छत्रपतीची विचारधारा काय आहे आणि छत्रपतीने आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये आपलं जीवन ज्या विचारधारेसाठी अर्पण करून टाकलं त्या विचारधारामध्ये 5% तरी आम्ही अंगीकृत करू का, हा सगळ्यांनी आपला संकल्प करावा अशा प्रकारचं मन व्यक्त करतो.
मिरवणुकीची तयारी करावी व ढोल ताशा पथकांनी आपल्या ढोलाचं संचालन करावं.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.